राज्यातील शाळांमध्ये शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून नव्या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी केली जाणार आहे आणि त्यामुळे नव्या अभ्यासक्रमासह शाळांचं वार्षिक वेळापत्रक बदलण्याची शक्यता आहे. राज्य अभ्यासक्रम आराखड्यामध्ये दैनिक, साप्ताहिक, वार्षिक वेळापत्रकानुसार सर्व शाळांमध्ये अंमलबजावणी करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन मार्गाच्या चाचणीसाठी E5 आणि E3 Shinkansen या श्रेणीतील दोन बुलेट ट्रेन देशात दाखल होणार आहे आणि या ट्रेन जपानी बनावटीच्या असणाऱ्या या गाड्यांमुळे चाचणीसोबत रेल्वे अभियंत्यांना या वेगवान रेल्वे गाड्यांमधील तंत्रज्ञानाचा अभ्यास करता येणार आहे. लाडकीच्या निधीसाठी सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागणार आहे, कारण स्टॅम्प ड्युटीच्या सर्व्हिस चार्जमध्ये दुप्पटची वाढ करण्यात आली असल्याचं देखील बघायला मिळतंय. याशिवाय आपण जर बघितलं तर हे शुल्क याआधी एका पानासाठी 20 रुपये इतकं होतं आणि आता ते 40 रुपये करण्यात आलेलं आहे.